नमस्कार. सर्वप्रथम मी आपले व माझ्या गुरुजनांचे आभार मानते की मला इथं बोलण्याची माझे मनोगत व्यक्त करण्याची मला संधी दिली. निरोपाच्या सोहळ्याची कधीही करू नये खंत, निरोपाच्या सोहळ्याची कधीही करू नये खंत, निरोपानंतरच्या भेटीला नसतो कधीच अंत, नसतो कधीच अंत. माझे नाव पियुषा प्रवीण जाधव. मी इयत्ता 9वीची विद्यार्थिनी. मी निलेवाडी या गावात राहत असून मी इथे 2023-24 या फाउंडेशन वर्गात गणित पक्क करण्यासाठी मी इथे आले होते. कसं बोलू काय बोलू सुचत नाही मला, कसं बोलू काय बोलू सुचत नाही मला, कसे दिवस निघून गेले कळलेच नाही मला, कळलेच नाही मला. मी येथे माझ्या मैत्रिणीमुळे शिवज्योत अकॅडमी चिकुर्डे येथे आले. तिचं नाव शर्वरी सुहास देसाई. तिच्यामुळेच या अकॅडमीत मी आले. मी बाहेरील मुलांकडून असं ऐकले की अकॅडमी चांगली नसते, अकॅडमीत करमत नाही, अकॅडमीत जेवण व्यवस्थित नसतं, घरी जशी माया प्रेम असतं तसं अकॅडमीत काही नसतं. जेव्हा मी शिवज्योत शालेय स्पर्धा या अकॅडमीमध्ये प्रवेश घेतला तेव्हा मला सुद्धा असंच वाटलं होतं. मला पहिल्या दिवशी घरातल्यांची खूप आठवण आली. तेव्हा मी सरांकडे गेले. तेव्हा सरांनी मला स्वतःसाठी नाही, निदान तुझ्या भावासाठी तरी राहा असं सांगितलं. त्यांच्या या वाक्यावरूनच मला असं कळलं की माझ्या भावाबरोबरच मला सुद्धा काही नवीन शिकायला मिळेल. दुसऱ्या दिवशीपासूनच मी इथे रमायला लागले. माझ्यासोबत सगळी मुले मुली बोलायला लागली. त्या दिवसापासून आज तागायत मला असं वाटतं की ही अकॅडमी आहे ते एका कुटुंबासारखी नाही, फक्त फक्त वाटतच नाही तर ती खरोखरच आहे. मला या अकॅडमीमध्ये घरच्यासारखी माया मिळू लागली. ही अकॅडमी फक्त शिक्षकांची नसून ती सर्व आम्हा मुलांची सुद्धा आहे. एक महिना का तरी होईना पण ती माझ्या स्वतःच्या घरासारखी वाटली. इथे आल्यावर फक्त शैक्षणिक नसून आपल्या जीवनाचे महत्त्व, बाहेरील लोकांमधील स्पर्धा कशी असते, बाहेरील जगातील जीवन कसे असावे याचे महत्त्व कळले. विविध गोष्टींमध्ये मार्गदर्शन मिळाले. हे झालं फक्त अकॅडमीबद्दल. अकॅडमी सोबतच इथले शिक्षक सुद्धा खूप प्रेमळ व मायाळू आहेत. माने मॅडमबद्दल सांगायचं झालं तर थोड्या कडक, थोड्या मायाळू व शिस्तप्रिय आहेत. त्या आमच्या आईसारख्याच आहेत. अशिस्तीने वागलं तर थोड्या चिडतात, पण परत प्रेमाने समजावून सुद्धा सांगतात. त्यांचा हा स्वभाव मला खूप आवडतो. माने मॅडम आम्हाला मराठी, बुद्धिमत्ता व कधी कधी इंग्लिश व बालसंस्कार हा विषय शिकवतात.
इंग्रजी पण शिकवतात, पण इंग्रजी न येण्याचं आव्हान आणतात. लेक्चरमध्ये कधी बोर झालं तर गमती जमती सुद्धा करतात. मलगुंडे मॅडमांचं सांगायचं झालं तर थोड्या त्यासुद्धा प्रेमळ व कडक आहेत. त्या मला पियू या नावाने हाक मारतात, ते मला खूप आवडतं. त्या म्हणतात की मला ज्या विद्यार्थ्याचा किंवा विद्यार्थिनीचा स्वभाव जास्त आवडतो त्याला मी खूप टोमणे व टोचून बोलत असते, कारण त्यांना असं वाटतं की त्या विद्यार्थ्यामध्ये अजून प्रगती व्हावी, शिकवायचा काय त्यांचा विषयच नाही. असं शिकवतात की एकदा शिकवलेलं कायम लक्षातच राहतं. त्या आम्हाला हिंदी व मराठी शिकवतात. एखाद्या प्रश्नाकडे परीक्षेच्या दृष्टीने कसे पाहावे हे समजावून सांगतात. भैरव सरांचा मला हा डायलॉग खूप आवडतो. जेव्हा मी त्यांना फळ्यावरील गणित सोडवताना थोडा वेळ थांबा म्हणतो तेव्हा ते मला म्हणतात की ते तुझं दररोजच आहे, थोडा वेळ थांबा थांबा म्हणायचं आणि तासभर लिहित बसायचं. सर असं पण म्हणतात की तू कायम आम्हाला हसवत राहतेस. वर्गात जर मुलांना कंटाळा झाला असेल, मी हसवलं की मुले आनंदी होतात व मुलांची झोपच उडते. हसवण्याच्या बाबतीत माझा कोण हातच धरू शकत नाही. भैरव सर आम्हाला गणित हा विषय शिकवतात. विभूती मॅडम जरी आम्हाला शिकवायला नसल्या तरी अब्दुल कलाम वर्गामध्ये शिकवताना जेव्हा मी पाहते तेव्हा त्यांची शिकवण्याची पद्धत मला आवडते. वर्गातील सर्व मुलांवर त्या लक्षपूर्वक निरीक्षण करतात. कोणाचा कोणता विषय कच्चा आहे या विषयावर भर देतात. शीत सर मला माझ्या वडिलांप्रमाणेच आहेत. एखादे संकट आल्यावर त्या संकटावर मात कशी करायची हे त्यांनी मला शिकवलं. जीवनात संयम किती महत्त्वाचा आहे हे मला त्यांच्याकडून शिकायला मिळालं. अकॅडमीची सर्व कामे करताना त्यांना मानसिक त्रास होतो, पण तरी सुद्धा ते आमच्यासोबत हसत खेळत राहतात. कामावरचा राग ते कधीच आमच्यावर काढत नाहीत. ते आम्हाला गणित विषय शिकवतात. ते गणितातील ट्रिक अशा हसत खेळत शिकवतात की ती वाचण्याची किंवा गणिताचा सराव करण्याची पुन्हा गरजच नाही. वर्गात जर विद्यार्थ्यांना झोप येत असेल तर ते हसवण्याचा प्रयत्न करतात. सर जर मस्करीत रागवले तर सगळे सरांना भीतात. आपल्यावर आर्थिक संकट आले तर त्या संकटावर कशी मात करायची हे आम्हाला त्यांच्याकडून शिकलो. आता आमच्या अनुयायीचा विषयच नाही व जेवण करणाऱ्या काकूंचा पण, त्या आम्हाला घरच्यासारखे चमचमीत जेवण करून घालतात. अनुयायीच्या हातचे पोहे तर खाऊन तर बघा, परत नुसतं खाऊन तर बघा, पातेलं रिकामं केल्याशिवाय तुम्ही राहणार नाही. एवढे चांगले पोहे आमचे अनुयायी करते. इथले सर्व शिक्षक खूप मनमिळाऊ आहेत. आम्ही जेव्हा खेळायला जातो तेव्हा शिक्षक सुद्धा आमच्याबरोबर खेळात सहभागी होतात. जर सरांचा बॉल 6 किंवा चौकार गेला तेव्हा त्यांच्या टीमचं व त्यांचं एकच वाक्य असायचं, कसं आहे.
या वाक्याचं मला खूप हसू येतं. शैक्षणिक ॲक्टिव्हिटीसोबतच आम्हाला बाहेरील ॲक्टिव्हिटीत सुद्धा सहभाग घेता येतो. त्यामुळे मला शिवज्योत अकॅडमी व येथील शिक्षक व मित्रमैत्रिणी फारच आवडतात. ह्यातलं सांगायचं राहिलं तर टीचरांनी आम्हाला शिकवलेला झुंबा डान्स. झुंबा डान्समध्ये आम्ही वेगवेगळे म्हणजे व्यायाम प्रकार आहेत ते सुद्धा शिकलो व त्यात आम्हाला खूप मजा सुद्धा आली. जाता जाता इतकंच म्हणू वाटतं, जीव लावले गुरुजनांनी आई वडिलांसम आम्हाला, जीव लावले गुरुजनांनी आई वडिलांसम आम्हाला, कसे सांगू किती सांगू, दुःख होते सोडून जाताना तुम्हाला, सोडून जाताना तुम्हाला.